नमस्कार मित्रांनो आणि भगिनींनो, मी संतोष वाघमारे. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनल टॉप महाराष्ट्रामध्ये. तर मित्रांनो आणि भगिनींनो, लाडकी बहीण योजनेबद्दल अतिशय महत्त्वाची बातमी समोर. लाडकी बहीण योजनेची e-KYC करण्याची अंतिम तारीख ही 18 नोव्हेंबर होती, तर आता ती तारीख वाढलेली आहे. तर ती तारीख काय आहे, आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि ज्या महिलांचे पती नाही किंवा वडील नाही, तर अशा महिलांनी किंवा घटस्फोटित झालेल्या महिलांनी e-KYC कशी करायची, तर ते पण आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर तुम्ही व्हिडिओमध्ये जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आणि भगिनींनो, तुम्ही पाहू शकता, आदितीताई तटकरे यांनी एक पोस्ट टाकलेली आहे ट्विटरवर. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची e-KYCची मुदतवाढ आता ते झालेली आहे. तर माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस व मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे. याबाबत दिनांक 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी सर्व लाभार्थ्यांनी e-KYC प्रक्रिया करावी, अशी सूचना यापूर्वी देण्यात आली होती. परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणीमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींनी e-KYC प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही, याची मला पूर्ण कल्पना आहे. या अडचणींची गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. तर तो निर्णय काय आहे, आपण पाहूया. लाडकी बहीण योजनेच्या e-KYC करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेले आहेत, त्या लाभार्थी महिलांचे स्वतःचे e-KYC करावे व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे आहेत. या निर्णयामुळे योजनेच्या लाभार्थी सत्यता आणि अखंडितता कायम राहणार. या ज्या भगिनींनी अद्याप e-KYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, त्यांना विनंती आहे की त्यांनी या विस्तारित मुदतीची लाभ घेत ही प्रक्रिया लवकरच संपूर्ण करावी. तर मित्रांनो आणि भगिनींनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.